आमचे नेते, आमचे महामानव, अखिल कोट ब्रह्मांड नायक, मराठवाडाधीश्वर राजाधिराज श्री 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 मनोज जरांगे हे वातानुकूलित कूलर लावले होते, इकडून इकडून कूलर लावले होते.
पण आताचं जे आंदोलन झालं त्यावेळी हा मुद्दा कुठंच नव्हता, सरसकट आणि सगळे सोयरे.
सरसकट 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 शब्दच आता गायब झालाय. आता ते टप्प्याटप्प्याने म्हणतात
मनोज जरांगे हे आंदोलनाला बसायच्या अगोदर त्यांचे मुद्दे काय होते ना आज त्यांचे मुद्दे काय?
हैदराबाद गॅझेट लागू करणार. तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून त्यांना प्रश्न, नेमकं काय करायचं लागू करायचं म्हणजे? असं लागू म्हणजे भीतीला लागू करायचं का?
आम्हाला आता आरक्षण मिळालेले आहे आणि तुम्ही सांगता त्या कागदाचा काही उपयोग नाही. या दोन्ही प्रश्नांचे मला आता उत्तर द्या.
मराठवाडा प्राचीन भूमी आहे, सांस्कृतिक भूमी आहे, तिथं बदामीचं राज्य होतं, चालुक्याचं राज्य होतं, यादव, आणि तिथं हे संत होऊन गेले. आणि ते आम्हाला माहिती आहे. आरक्षणाचं लिहून द्या त्या कागदावर. मनोज जरांगेच्या हातात निबंध लिहून दिलाय.
की मनोज जरांगे हे राधाकृष्ण विखे पाटील जे आहे त्यांच्या कानामध्ये बोलतात, काही गोष्टी आहेत की त्या समाजासमोर येत नाही.
मी तुम्हाला फुटेज देतो, फुटेज सगळ्या लोकांनी पाहिलंय, सगळ्या म्हणजे चॅनेलवर पण पाहिलं आणि बसलेल्या लोकांनी पाहिलं.
तुमचं मनोज जरांगे यांना विरोध करता, तुमचा असं तर नाही ना की दुश्मन का दुश्मन मेरा दोस्त, की वंशावळनुसार मिळणार की मराठ्यांना सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार?
नाही नाही नाही, बिलकुल नाही. मनोज जरांगे यांच्या अपरिपक्व लिडरशिपचं हे प्रमाण आहे
तुमच्या मागं फडणवीसांची काही स्क्रिप्ट आहे का?
की आता हे आणलंय ना काय, माझ्या दृष्टीने त्यांनी जो पवित्र कागद मुंबईवरून आणलाय, निवडणूक लढवली की नाही लढवली? नाही. 3 वाजता माघार, सपशेल माघार. माझा असा स्पष्ट आरोप आहे, त्यांना आरक्षणातला अ सुद्धा कळत नाही. हे आंदोलनाचं अपयश आहे. आणि मनोज जरांगे असं बोलतायत असं.
मंत्र्यांशी किंवा सरकारशी बोलताना काही बंद खोलीच्या आतमध्ये बोलतात किंवा त्यांच्या कानामध्ये काही बोलतात
अहो मी तुम्हाला व्हिडिओ फुटेज देतो, बंद दारात काय आड चर्चा केली तुम्ही?
की समाजासमोर एक दाखवायचं आणि किंवा यांचे काही वेगळ्या चर्चा.
मग तसंच आमच्या, मला तसंच वाटतंय. आमच्या बोलला मग त्यांनी आमची I my काढली, आमची सगळी ट्रोलर्स आम्हाला. ज्यांच्याकडे ना मुद्दे नसतात ना ते मुद्द्यावर येतात. 105 वर्ष जगते आणि त्यांच्या 105 वर्षाच्या आयुष्यात ते 105 वेळा म्हणजे दरवर्षी 4-5 4-5 उपोषण करणार आहेत ते. अहमदनगर गॅझेटमध्ये 3,53,000 कुणबी आहेत. आंतरवालीला या मिटिंग आहे, बीडला या मिटिंग आहे, नगरला या मिटिंग आहे, पुण्याला या मिटिंग आहे.
मनोज जरांगे हे आहेत, हे समाजाची दिशाभूल करतात.
बिलकुल जरांगे कशातच नव्हते तेव्हापासून आम्ही आरक्षणाच्या कामात येतो. सदावर्ते आमचा काहीही संबंध नाही.
तुम्हाला असं कुठे वाटत नाही का की तुम्ही मनोज जरांगे यांना साथ दिली पाहिजे?
सगळ्या समाजाला तो ओबीसी प्रमाणपत्र मिळणार का?
सर सगळं मुख्यमंत्री स्टेटमेंट होणार नाही. सामान्य लोकांना फक्त लांबून टाटा होता आणि आम्हाला फक्त टाटाच मिळालेला आहे आता. आहे का?
जर फोनवर बोलत होते, तुमची भूमिका प्रामाणिक आहे, मराठा समाजासाठी यांची भूमिका प्रामाणिक आहे, मग समाजासमोर दाखवा ना, रथच्या आतून फोनवर बोलायची गरज काय यांना?
मग फक्त फोनवर हा माग हा आता तुम्ही फोनवर बोलले, आता तुम्ही बंद खोलीत बोलले, याचा अर्थ तुमच्या दाल में कुछ काला आहे.
खरंच झालंय का ओबीसी समाजावर अन्याय?
माझंही असंच म्हणणं आहे की मनोज जरांगे मुंबईवरून चुन्याची पुडीच घेऊन आले.